एमआयडीसी चुंचाळे पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, 2,12,000 रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली केल्या हस्तगत. नाशिक. अंबड औद्योगिक वसाहत, म्हाडा, दत्तनगर, घरकुल परिसरातून मोठ्या प्रमाणात मोटरसायकलींच्या चोऱ्या झाल्या होत्या. सदर चोरांचा शोध घेऊन मोटरसायकलींचे गुन्हे उघडकीस आणण्याचे मोठे आवाहन एमआयडीसी पोलिसांसमोर होते. पोलीस नाईक समाधान चव्हाण यांना मोटरसायकल चोर हा वरचे चुंचाळे दत्तनगर परिसरात आला असल्याबाबत गोपनीय माहिती विश्वासू खबऱ्यांमार्फत मिळाली. सदर गोपनीय माहितीची शहानिशा करून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस शिपाई ढाकणे, कांदळकर, सोनवणे, जाधव, कुऱ्हाडे, बिराजदार, खैरनार, नेहे यांना सूचना दिल्या. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व पथकाने वरचे चुंचाळे दत्तनगर अंबड येथील बुधविहार या ठिकाणी सापळा लावून संशयित इसम नामे किरण राजू गांगुर्डे उर्फ काळ्या यास ताब्यात घेतले. त्यानंतर त्याच्याकडे पोलीस तपासाचे कौशल्य वापरून विचारपूस केली असता त्याने चुंचाळे दत्तनगर, कारगिल चौक, म्हाडा व औद्योगिक वसाहतीत त्यांचे इतर साथीदारांसह मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून एकूण 2,12,000 रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबतीत नाशिक पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी सविस्तर माहिती दिली.
चुंचाळे चौकी अंतर्गत मिळालेल्या गुप्त बातमीच्या अनुषंगाने एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं होतं. वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने त्याच्याकडे तपास केला असता एमआयडीसी चुंचाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीतले दोन गुन्हे ओपन झालेले आहेत आणि त्या संशयित इसमाकडून सहा बाईक या ठिकाणी रिकव्हर झालेल्या आहेत. त्याचा पुढचा तपास सुरू आहे. त्याबाबतची पूर्ण डिटेल माहिती हे एमआयडीसी चुंचाळे चौकीचे इन्चार्ज कारंडे साहेब आपल्याला देतील.
एमआयडीसी घरकुल दत्तनगर म्हाडा या परिसरात मोठ्या प्रमाणात बाईक चोरी झालेल्या होत्या. सदर बाईक चोरांचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्याकामी पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचनाच्या अनुषंगाने आम्ही मोटारसायकल चोरांचा शोध घेत असताना पोलीस नाईक समाधान चव्हाण यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही संशयित चोरास अटक केले आणि त्याच्याकडून आमच्याकडील दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि इतर चार बाईक असे एकूण सहा बाईक त्याच्याकडून आम्ही जप्त केलेले आहेत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.